काल दिनांक 4/12/2025 रोजी पोलीस ठाणे जामखेड हद्दीतील साई लॉज, खर्डा रोड या ठिकाणी महिला नामे दीपाली गोकुळ पाटील, राहणार तकनेश्वर रोड, जामखेड, हिने गळफास घेऊन आत्महत्या केलेली होती. सदर महिलेचे या ठिकाणी कोणीही नातेवाईक नव्हते, म्हणून तिची आई दुर्गा अरुण गायकवाड, राहणार कल्याण, यांना बोलावून सदर महिलेच्या मृतदेहावर पोस्टमार्टम करण्यात आले. त्यात तिने गळफास घेतल्याचे निष्पन्न झाल्यावरून आई नामे दुर्गाबाई हिने पोलीस ठाण्यात येऊन तक्रार केली की तिची मुलगी दीपाली हिला संदीप सुरेश गायकवाड, राहणार कुंभारतड, जामखेड, याने लग्न लावण्याचा तगादा लावला आणि तिला आत्महत्येस प्रवृत्त केले, अशी तक्रार दिल्यावरून पोलीस ठाणे जामखेड येथे BNS कायदा कलम 108 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास करीत आहोत.
ही महिला लॉजवर कधी आणि किती वाजता गेली ती साई लॉज?
त्या ठिकाणी CCTV footage वगैरे चेक केले असता सदर महिला एका ऑटो रिक्षात दुपारी 12-12:30 वाजता गेलेली आहे आणि त्यानंतर 3 वाजता तिच्या मैत्रिणीला समजलं की ती फोन उचलत नाही आणि परत आली नाही.
त्या CCTV फुटेजमध्ये तिच्या संग संदीप गायकवाड नावाची व्यक्ती दिसून आली का?
तिच्यासोबत नाही, ती अगोदर गेलेली आहे आणि काही वेळानंतर संदीप गायकवाड हा त्या लॉजवर तिच्या रूममध्ये जाताना दिसलेला आहे.